नाशिकमधून धक्कादायक माहिती समोर येते, ती म्हणजे नाशकात 10 वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग करण्यात आलाय. खासगी क्लास घेणाऱ्या शिक्षकानेच विनयभंग केलाय. उपेंद्र नगर येथील ही घटना आहे. तर यावर मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळालेली आहे. क्लास चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी खरं तर महाराष्ट्रात राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या प्रमाणात वाढ होताना दिसतेय. बदलापूरचं प्रकरण हे ताजं असताना आता नाशिकमध्ये सुद्धा अल्पवयीन मुलीवर विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशकात 10 वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग करण्यात आलेला आहे. ज्याने हा विनयभंग केलेला आहे तो सध्या अटकेत आहे. त्यावर आता मनसे सुद्धा आक्रमक झालेली पाहायला मिळतेय. या संदर्भात अधिकची माहिती.
या सगळ्या प्रकरणावरती मनसेने आक्रमक भूमिका घेत नाशिकच्या सिडको परिसरात असलेल्या उपेंद्र नगरमध्ये खरं तर ही क्लास आहे आणि या क्लासच्या बाहेर खरं तर घोषणाबाजी करत या क्लासच्या दरवाजाला टाळा फासण्याचा एक आंदोलन जो आहे तो मनसेकडनं करण्यात आलेला आहे. काल या मुलीचं विनयभंग याच खासगी क्लासमध्ये झालेला होता आणि त्यानंतर या खासगी क्लासमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकाला सुद्धा पोलिसांनी अटक केलेली होती.
जी
या सगळ्या घटनेनंतर मनसेने आक्रमक भूमिका घेत या क्लासच्या इथे जाऊन घोषणाबाजी करत या क्लासच्या दरवाजाला हे काळं फासलेलं आहे आणि या सगळ्या या प्रकरणामध्ये कठोर कारवाई एकूणच करावी अशा पद्धतीची मागणी सुद्धा मनसेकडनं करण्यात आल्याचं बघायला मिळालं.
जी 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 किरण, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.